मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मार्डी येथील रहिवासी आणि सदाशिवराव पोळ विकास सेवा सोसायटी लिमिटेड मार्डीच्या विद्यमान संचालिका वर्षा पोळ या आपल्या आत्मदहनाच्या निर्णयावर ठाम असल्याचे पत्र त्यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या व्यवस्थापकांना लिहिले आहे. वर्षा पोळ यांनी सोसायटीच्या कर्जाची परतफेड करताना त्यांच्यावर दबाव टाकला जात असून शासन निर्णयानुसार कर्ज वसुलीसाठी स्थगिती असताना सोसायटी आणि बँकेच्या मार्फत त्यांना तगादा लावला जात असल्याकारणाने दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी तक्रार अर्ज केला होता. त्या अनुषंगाने जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अधिकारी शिंगाडे यांच्यासह दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी वर्षा पोळ यांच्या राहत्या घरी जात त्यांची समजूत घालत सविस्तर चर्चा करत चौकशी करून वर्षा पोळ यांना दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सविस्तर लेखी अहवाल देऊ असे सांगितले. यावेळी बँकेच्या माध्यमातून लेखीही देण्यात आल्याने एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी करण्यात येणारे आत्मदहन आंदोलन स्थगित केल्याचे पत्रात म्हटले आहे. याबाबत त्यांनी त्यावेळी बँकेस आणि दहिवडी पोलीस ठाण्यास कळवल्याचं म्हटलं आहे. यानंतर दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बँकेने दिलेल्या अहवालाने माझे समाधान झाले नसून अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माझ्या राहत्या घरी मार्डी येथे मी आत्मदहन करत असल्याचे सांगत माझे जीवन संपवत असल्याचेही त्यांनी म्हटले आहे. याबाबत पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी, तहसीलदार आणि दहिवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना हे पत्र मेल केले आहे असेही त्यांनी पत्रात म्हटले आहे. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी नवनाथ भिसे, गोंदवले. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.